तर इकडं बघू शकता, कपडे सगळे मी आतमध्ये टाकलेले आहेत, कारण रिमझिम पाऊस सुरूच आहे. तर जे कपडे हडकलेले आहेत ते मी काढून ठेवले आणि जे ओले होते जास्त ते आलटून पलटून टाकलेले आहेत. आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये, म्हणजे हा दुसरा दिवस आहे. आणि इकडं बनत आहे आता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये अगोदर असतो वरण भात. आणि आज माझा आवाज तितका व्यवस्थित येत नाही, जसं तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलेला आहे. मी यावेळी प्रवासामध्ये आहे, म्हणजे 15 दिवसाचा आमचा टूर निघालेला आहे. जसं मी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे पाठवला तेव्हा तुमचे खूप सारे असे कमेंट आले की ताई तू तिथे गेलेले आहेस, तू इथे गेलेले आहेस, म्हणजे खूप साऱ्या ताई इथं येऊन गेलेल्या असतील. मी मात्र पहिल्यांदा आलेले आहे गोकर्ण. तर म्हणजे खूप छान असं म्हणजे आम्ही एन्जॉय तर करत आहोत आणि देवाचे दर्शन पण खूप छान होत आहेत. खूप छान वाटत आहे देवस्थानी येऊन. आपण घरी घरी घरीच असतो, पण कधीतरी अधूनमधून बाहेर पण आलं पाहिजे. आणि खास करून श्रावण महिन्यामध्ये खूपच छान आणि शुभ दिवस असतात. तर अशामध्ये ज्योतिर्लिंगचे दर्शन, देवस्थानचे दर्शन म्हणजे खरंच मनाला एक वेगळाच आनंद, प्रसन्नता आहे. आणि तर तुमचे खूप छान सुंदर असे कमेंट आले, त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. इकडं मी चहा बनवून घेतलेला आहे. चहा पीत पीत माझी कामं होत आहेत. आणि हे ठेवलेलं आहे म्हणजे काय फळ फणस आहे, काल आम्ही खाल्लेलं आहे. पण खरं सांगते मला अजिबात आवडलेलं नाही. म्हणजे असं म्हणतात की शरीराला खूप छान असतं, पण हे पण असतं ना की ज्याची त्याची आवड वेगवेगळी. तरी फणसमध्ये जे निघतात ना, म्हणजे याला थोडंसं म्हणजे असं म्हणलं जातं चिरायची गरज नाही, फोडतात त्याला. आणि दिनेशच्या पप्पानं रात्री तेच केलं होतं, म्हणजे आणून 2-3 दिवस झाला आम्ही काही ते फोडलं ना खाल्लं, काहीच केलं नाही. ते म्हणत होते की ते ठेवून तुम्ही वाटोळच करणार आहात त्याचं, म्हणून रात्रीच ते फोडले आणि त्यामधलं अर्ध्याच्या वरून खाल्लेलं आहे, फक्त त्यामधलं 4 आणि भाग जे आहे ना ते ठेवलेलं होतं आम्ही, आणि ते मी दिनेशला देत आहे. मी रात्री फक्त 2 पीस त्यामधले खाल्लेले होते, <laughs> बाकीचं मला काय आवडलं नाही, कारण थोडासा याचा म्हणजे एक वेगळाच वास येत आहे, सवय नसल्यामुळे वाटत असेल, पण असं म्हणतात की खूप चांगलं असतं, खाल्लं पाहिजे, म्हणून मी फक्त 2 पीस खाल्ले. <laughs> त्यानंतर बाकीचं उचलून फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता दिनेशला दिलेलं आहे. तर दिनेशचा नाश्ता वगैरे झालेला आहे, ते पण खाल्लं. नंतर मी देवपूजा बाकीची सगळी कामं आवरली. आणि बाबा ताईकडे गेलेले होते, आत्ताच आलेले आहेत. आल्यानंतर त्यांना पाणी वगैरे गरम करून दिलं पिण्यासाठी, म्हणजे चहा वगैरे घेत नाहीत पण गरम पाणी घेतात. आणि इकडं नवीन धोतर जे आहे ना ते मी काढलेलं आहे. म्हणजे आता आम्हाला जायचं आहे, 15 दिवसाचा टूर आहे जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आमचे कपडे काही मी बॅगमध्ये पॅक केलेले आहेत, फक्त बाबांचे कपडे जे आहे ना ते मी घेतलेले नव्हते. तर हे कॉटनचे धोतर आहे आणि असेच धोतर बाबा घालतात, तर त्यांना विचारून मी ते आतमधून कट केलेलं आहे, म्हणजे हे एकच येतं धोतर, म्हणजे त्याला दोन भाग नंतर घरी करायचा असतं आणि याला पाण्यात नाही काढायचं आहे, म्हणजे व्यवस्थितच आहे. तरी पण बाबा म्हणतात की नवा कपडा घालायचा नाही, असंच त्याला आतमधून कट कर आणि धुवून टाक. म्हणजे पाऊस तर चालूच आहे रिमझिम, हे काय हडकणार नाही आहेत, तरी पण बाबाचं म्हणणं आहे. तसं तर एक दिवसाचा टाईम आहे, उद्या जायचं आहे आम्हाला. तर आज थोडंसं रात्रभर थोडंसं फॅनच्या हवेला हडकले जातील हे, म्हणून मी पाण्यात घातलेले. एक तर हे असतं कॉटन, तर जास्त वेळ लागतो हडकण्यासाठी, पाणी धरतात ते. तरी पण बाबा म्हणत होते की नाही, पाण्यातच घातल्याशिवाय मी घालणार नाही आहे. तर ठीक आहे म्हणलं. तर कट करून इकडं मी पाण्यामध्ये दोन्ही धोतरं बुडवलेले आहेत अशा पद्धतीनं. थोड्या वेळ कुचकरलं, म्हणजे थोडं म्हणजे गंजी वगैरे काही निघाली, तसं कॉटन आहे, कॉटन कॉटनमध्ये खूप फरक असतो. म्हणजे जास्त प्रमाणात जे गंजी निघते ना ते धोतर वेगळं, यामध्ये गंजी वगैरे काही निघालेली नाही आहे. एकदम छान आणि साफ कपडा आहे. फक्त पाण्यात बुडवलं मी, थोडा वेळ ठेवलं आणि पिळून काढलेले दोन्ही धोतरं आणि मी हवेला टाकणार आहे. म्हणजे रिमझिम पाऊस सुरूच आहे, तरी पण इकडं साईडला जी तार मी बांधलेली खिडकीच्या कडनं, तिथं पाऊस तितकं लागणार नाही. थोडंफार पाणी याचं जे हडकल्याला म्हणजे हडकल्यानंतर फॅनच्या हवेला मी घालणार आहे, म्हणजे फॅनच्या हवेला असे व्यवस्थित हडकले जातील. तर बसले आहेत बाबा, फोन वगैरे आलेला आहे, फोनवर बोलत बसलेले आहेत. म्हणजे ताईकडून आत्ताच आलेले आहेत ते, 3-4 दिवस तिकडेच गेलेले होते. जाते वेळेस सांगण्यातच गेले, न सांगताच गेलेले आहेत. म्हणजे कसं आहे, कधी कधी काय वाटतं बाबांना काय माहिती, किती विचारत राहा, सांगण्यातच गेलेले आहेत. नंतर मी फोन करून विचारलं तेव्हा माहिती झालं की बाबा ताईकडे गेलेले होते आणि आज आलेले आहेत. तर इकडं माझी पॅकिंग तर सुरूच आहे. धोतर वगैरे पाण्यातून काढलं मी आणि जे बाकीच्या वस्तू राहिलेल्या होत्या ते पण मी इकडं घेत आहे. म्हणजे बेसनही घेतलेले थोडंफार, म्हणजे आता रस्त्यामध्ये काहीतरी आपण वरण नाही बनवलं, कुठेतरी दही घेतलं, थोडंसं बेसन वगैरे टाकून आपण ही कढी बनवू शकतो. अशा पद्धतीने एक एक वस्तू मी ठेवत आहे एकत्र, आणखीन बॅगमध्ये घातलेल्या नाही आहे त्या सगळ्या वस्तू. म्हणजे मी विचार केला की दोन बॅगा करायच्या, एक कपड्याची एक खाण्याची. म्हणजे अशा पद्धतीने दोन दोन जर आपण केलं तर गेल्यानंतर कन्फ्युजन होणार नाही की कशात काय आहे. जेव्हा आपल्याला आंघोळी वगैरे जायचं आहे तेव्हा आपण कपड्याची बॅग घेऊन जाऊ शकतो आणि जेव्हा स्वयंपाक वगैरे करायचा तेव्हा त्यावेळी ही बॅग काढायची, असा विचार करून मी वेगवेगळं ठेवलेला आहे. आणि इकडे घेतलेले शेंगदाणे मी, म्हणजे आता चिवडा बनणार आहे. आणि इकडं कवरमध्ये बेसन हे ते मी सगळं घेतलेले काढून आणि आता चिवडा करूया. तर इकडे शेंगदाणे घेतलेले, डाळवं काढून घेतलेला आहे, लसूण सोलून मी ठेवलेला होता अगोदरच, म्हणजे जसं वेळ भेटत गेलं तसं मी हे कामं करत असे, ज्याला जास्त वेळ लागतो अशी कामं.
उसके ऊपर
तर लसूण सोलून ठेवलेला आहे, फक्त वाटण करून घेतलेला आहे इकडं. आणि कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना हे सगळं ताजं ताजं आहे. कोथिंबीरची पेंडी मी कालच आणायला लावलेली आहे आणि मी ते निवडूनच ठेवलेली होती. परत कढीपत्ता आणि पुदिना हे मी कालच घेऊन आलेली होते. विचार होता की कालच करायचं, पण हे सण पण होते, सोमवार परत नागपंचमी झाली, सणावारामध्ये काही मला हे कामं करणं झालं नाही आहे, तर म्हणलं आज करूया, आज थोडंसं निवांत आहे. तर इकडं आणि तसं तर चिवडा बनवायला जास्त वेळ लागणार नाही. जी प्रोसेसिंग असते ते मसाल्याची असते. मसाला व्यवस्थित बनला की चिवडा बनलाच असा समजायचा, जास्त तामझामचं नाही आहे, हे पटकन होऊन जातं. तर इकडं कढीपत्ता, पुदिना आणि काय कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कढीपत्ता काही चिरलेला नाही, कोथिंबीर आणि पुदिना एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कमी वेळामध्ये हे तळून तयार होतं. छान कडक होईपर्यंत आपल्याला हे कमी गॅसवरती तळून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी चिवडा बनवून तयार होतो, एकदम हॉटेलसारखा. इकडं दूध पण मी आणखीन एक वेळा गरम केलेलं आहे, म्हणजे आज पण दूध जास्तच आलेलं होतं, तर थोडंसं दूध मी वितळू लावलं थोडंसं.
मतलब है धैर्य।
तर मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे. यामध्ये घेतलेले आहे मी 2 ते 3 चमचे तेल आणि कढीपत्ता, पुदिना आणि काही कोथिंबीर. जी ही पालेभाज्या होत्या त्या अगोदर आपल्याला तळून घ्यायचं आहे. नंतर जी ही शेंगदाणे डाळ आहे ते पण तळून घ्यायचं आहे. म्हणजे एकत्र सगळं टाकायचं आणि व्यवस्थित तळलं जाणार नाही. एक एक वस्तू आपल्याला तळून घ्यायची आहेत. आणि हे जे पालेभाज्या आहेत ना, कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. म्हणजे छान कडक होईपर्यंत, छान कुरकुरीतपणा येईपर्यंत. म्हणजे थोडासाही यामध्ये ओलावा असला, म्हणजे कच्चे राहिले हे तर चिवडा थोडासा नम पडतो, टेस्ट पण येणार नाही. त्यामुळे थोडासा वेळ लागला काही हरकत नाही, पण एकदम टेस्टी चिवडा म्हणून तयार होतो. तर या सगळ्या पालेभाज्या छान भाजलेल्या आहेत, छान कुरकुरीत होईपर्यंत. आता मी शेंगदाणे टाकलेले. शेंगदाणे थोडेसे जास्त प्रमाणात घेतलेले आहेत, कारण का चिवडा पण जास्तच बनवायचा आहे मला. 1 ते 1.5 किलोचं प्रमाण आहे, म्हणजे मुरमुरे 1.5 किलो मी घेतलेले, त्या हिशोबाने इकडे शेंगदाणे मी पाव किलो घेतलेले आहेत आणि डाळवं ही पाव किलोच घेतलेले आहे, म्हणजे थोडंफार कमी असेल, मेजरमेंट तितकी काही करेक्ट नाही आहे. ते सगळे व्यवस्थित मी अगोदर तळून घेतलेले आहे आणि आवाज आज तितका व्यवस्थित येणार नाही आहे तुम्हाला, कारण काय मी आहे गाडीमध्ये आणि बाजूला <laughs> म्हणजे बोलणं सगळ्यांचं चालू आहे, सगळ्यांची आपापली मीटिंग सुरू आहे. त्यामुळे आज व्हिडिओ पण तुम्हाला वेळेत येत नाही आहे. जसा वेळ भेटत गेला तशी मी म्हणजे एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं करत आहे. आणि कुठं तिथं खूपच गर्दी, शांतता कुठेही नाही आहे इथं, त्यामुळे ही व्हिडिओ तुम्हाला आज आलेला नाही आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर इकडे बघू शकता शेंगदाणे आणि डाळवं कमी गॅसवरती मी एक सलग परतत आहे, म्हणजे छान कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत मी काढलेली सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी लाल मिरची पावडर काढलेली आहे 4 ते 5 चमचे, हळदी पावडर 1 चमचा, धना पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा काढलेला आहे, परत धना पावडर 2 चमचे आणि हे काय चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे, म्हणजे टेस्ट छान येईल. तर सुके मसाले अगोदर काढून घेतले, कारण नंतर ना आपण मसाले एक एक जर फोडणीमध्ये टाकले तर मेजरमेंटही समजणार नाही आणि मसाले जळायला लागतात, म्हणून मी अगोदरच काढून घेतलेला आहे. तर हे डाळ आणि शेंगदाणे मी तळून एका वेगळ्या ताटलीमध्ये काढून घेतले. याच कढईमध्ये मी आणखीन एक 6 ते 7 चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, कारण चिवडा पण जास्त आहे त्यामुळे. आणि तेल गरम व्हायला लागलं की मी यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा स्किप करा, फक्त जिरं टाकलं तरी पण चिवडा छान बनतो. मोहरी टाकण्याची काही गरज नाही, पण मी टाकलेली आहे थोडीफार, म्हणजे याने हे समजतं की तेल गरम झालं की नाही. मोहरी छान तडतडली की समजायचं की तेल गरम झालेलं आहे. नंतर मी जिरं टाकलेलं आहे 1 ते 2 चमचे आणि लसूण टाकलेला आहे. लसूण पण जास्तच घेतलेला आहे मी इकडं, म्हणजे 1-2 गड्डे तरी हा लसूण असेल. लसूण मी मोठा मोठा वाटून घेतलेला आहे, म्हणजे पूर्णपणे साल काढायची नाही, थोडंफार साल असली तरी पण चालतं यावरती. असा लसूण सोलायचा मोठा मोठा आणि वाटून घालायचं, छान टेस्ट येतो चिवड्याला. तर लसूण परतून घेतलेला आहे, म्हणजे कमी गॅस, कुठेही गॅस मी फुल केलेला नाही. तुम्ही बघू शकता चिवडा बनवतो वेळेस कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे, कमी गॅसवरती हा मसाला बनवून घ्यायचा, एकदम छान टेस्टी चिवडा बनवून तयार होतो.
तर मसाले लसूण परतून घेतलं, मी मसाले टाकले आणि या प्रोसेसमध्ये गॅस बंद केलेला आहे मी, कारण कढई जास्त गरम आहे तर कुठेही याची प्रोसेसिंग थांबणार नाही. मसाले परतून घेतले आणि शेंगदाणे आणि डाळ जे तळून घेतलेलं होतं ते पण टाकलेलं आहे आणि जे पालेभाज्या तळून ठेवलेल्या होत्या ते टाकलेल्या आहेत. परतून घेतलेला आहे. मस्त असा टेस्टी मसाला बनून तयार झालेला आहे. हा मसाला आपल्याला मुरमुऱ्यामध्ये ओतायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इकडं माझी बडबड सुरूच आहे, म्हणजे फोन आलेला आहे बहिणीचा, तर तिला बोलत बोलत माझी कामं होत आहेत. दिवसभरचा रुटीन असाच असतो. इकडे फोन पण चालू असतो आणि माझी कामं पण चालू असतात. म्हणजे घरात कोणी नसतं ना, त्यामुळे फोन म्हणजे फोनवर बोलत बोलत मी माझी कामं आवरत असते, म्हणजे कंटाळा पण येणार नाही आहे. कारण अगोदर मी TV बघत बघत कामं आवरायची, पण आता ते पण ऑप्शन राहिलेलं नाही, कारण TV इकडच्या भिंतीला आल्यापासून ना TV मी बंदच करून ठेवलेले आहे, कारण दिसतच नाही आहे, लावून काहीच हे नाही आहे त्याचा आणि आवाज पण तितका येत नाही आहे किचनमध्ये. म्हणून फक्त फोन चालू असतो, कुण्यातरी कुण्या बहिणीचा फोन येतच असतो. खूप साऱ्या बहिणी असलेला हाच फायदा आहे. तिचा फोन ठेवला दुसरीचा येतो, दुसरीचा ठेवला तिसरीचा येतो, तर त्यांना बोलत बोलत मी इकडं कामं आवरत आहे. तर सगळा मसाला मी मुरमुऱ्यात टाकला, छान मिक्स करून घेतलं. बघू शकता एकेका मुरमुऱ्याला छान मसाला लागलेला आहे, एकदम टेस्टी चिवडा बनून तयार झालेला आहे. थोडासा मी खाऊन बघितला, चिवडा हा माझा खूप फेवरेट आहे, मला आणि दीपकला चिवडा खूप आवडतो. तर तुम्हाला जवळून दाखवत आहे, बघू शकता चिवड्याचा कलर जितका दिसायला छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकाच हा टेस्टी बनलेला आहे. तर चिवडा वगैरे बनवून झालं, थोडंसं मी ठेवलेलं आहे गार होण्यासाठी, म्हणजे मसाला शेंगदाणे जे गरम गरम आहे थोडीशी गार होतील तोपर्यंत मी इकडच्या रूममध्ये आलेले आहे. काही बाबांचे जुने कपडे आहेत, ते कपडे मी अगोदर काढून ठेवते साईडला, म्हणजे आता नवीनच कपडे त्यांचे मी काढलेले आहेत. धोतर परत शर्ट वगैरे सगळं मी काढलेले आहे, नवीन जे शिवलेलं आहे, कारण जुने आता तिकडे तर नेणार आहे, पण इथं पण घालण्यासाठी खूपच जुने झालेले होते. पण बाबा म्हणतात ते छानच येणार, राहू दे, तेच घालूत असं म्हणतात. पण मी म्हणलं आता ते नका घालू, कारण थोडंसं म्हणजे व्हाईट कलरचे घालतात ना, थोडंसं कलर पण वेगळा झालेला आहे त्याचा, मशीनमध्ये घालूनही झाले असेल, कारण कपडे आजकाल धुणं मी बंदच केलेलं आहे हातानं, मशीनमध्ये टाकत असते, तर त्याचा कलर त्याला आणि त्याचा कलर, जे व्हाईट कलरचे कपडे घालतो ना मशीनमध्ये त्याला थोडासा वेगळा कलर येत आहे, म्हणजे काळपट काळपट दिसत आहेत, तसंच झालेलं आहे. म्हणून म्हटलं ते असू द्या, आपल्याला नकाच घालू आता. काढून ठेवलेले साईडला मी, म्हणजे कपड्याचे जेही पोते आहेत, बिंडे तिकडच्याच रूममध्ये मी किचनमध्ये ठेवलेले आहेत, ते पण तिथेच ठेवणार आहे नंतर. आता नंबर आहे बॅग भरण्याचा. तर इकडं बॅगमध्ये अगोदर जे ठेवलेलं होतं स्वेटर वगैरे ते मी सगळं काढलेलं आहे आणि बॅग मी एक वेळा पुसून घेतली, कारण अशीच बाहेर ठेवलेली होती त्यामुळे धूळ खूप झालेली आहे बॅगवरती. एक वेळा पुसून घेतली आणि आता सगळे कपडे मी यामध्ये पॅक करत आहे. तर मी कपडे अगोदरच सगळे जे जे मला न्यायचे आहेत ते मी इथंच ठेवलेले होते, कधी तर 4-5 दिवसाच्या अगोदर, कारण नंतर घाई गडबड होते, गोंधळ होतो, आठवण राहत नाही कुठलं घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे. तर जे जे वस्तू मला घ्यायच्या होत्या सगळ्या मी इकडं आणून बिंड बांधून ठेवलेले आहे. सगळे नवीन कपडे आहेत, माझ्या साड्या आहेत, काही ड्रेस आहेत, तर या साड्या मी घेतल्यात, पण नंतर मी चेंज केलेलं होतं, कारण मी शिवण्यासाठी ब्लाऊज दिलेले आहे. ज्या साडीवरचे ब्लाऊज आहेत ते साड्या मला घ्यायच्या होत्या, पण बिना ब्लाऊजची साडी न्यायला मला ठीक वाटली नाही आणि ती ब्लाऊज आणखीन आलेले नाही आहेत. तर दिनेश आल्यानंतर ते ब्लाऊज आणायला लावणार आहे. दिनेश आणला वेळेत तर ठीक आहे, ते घालणार आहे हे साड्या काढून. जर नाही आणला तर मग ही साड्या राहणार आहेत. तर इकडं काही म्हणजे कुठल्याही साडीवर येण्यासारखे असे ब्लाऊज पण मी घेतलेले आहेत काही, तर तेही एक दोन मी घेतलेले आहेत, म्हणजे कुण्याही साडीवरती घालता येतील. आणि काही यांचे कपडे आहेत, म्हणजे 3-4 जोडे यांचे कपडे घेतलेले आहेत. माझे ड्रेस आहेत काही, म्हणजे प्रवासामध्ये ना ड्रेसच कम्फर्टेबल वाटतात साडीपेक्षा. ही साडी छान दिसते, पण प्रवासामध्ये ना मला ड्रेसच कम्फर्टेबल वाटतात, म्हणून काही साड्या आणि काही ड्रेस मी घेतलेले आहेत. हे म्हणत होते काही नवीन ड्रेस घ्यायचे असले तर घे, पण नाही म्हणलं आता हेच मी घालत नाही, आता नवीन घेऊन काय करायचं आहे म्हणून घेतलेलं नाही आहे. ज्या अगोदरचे आहेत ते ड्रेस मी घेतलेले आहेत. काही लाँग ड्रेस आहे माझे, काही म्हणजे जॉकी टाईप असे आहेत, ते पण सगळे मी ड्रेस घेतले तिथं घालण्यासाठी. आणि इथून जातेवेळी मी साडीच घालणार आहे. विचार तर केला होता साडी घालायची, पण खूप गोंधळ झाला जाते वेळेस, त्यामुळे ड्रेसच घालून मी गेलेली होते. म्हणजे जसं आपण विचार करतो ना तसं होतच नाही. आपण म्हणतो असं करूया तसं करूया, पण त्या प्लॅनिंगसोबत ती कामं होतच नाही. त्यावेळेस ना वेळ तर कमी असतो, कुठला तर वेगळाच गोंधळ असतो, त्यामुळेही होत नाही आहे. तर एका कवरमध्ये हे म्हणजे काय काय घेतलं, साबण, टूथपेस्ट, ब्रश, तेल वगैरे, गंध, हे सगळे एका कवरमध्ये घेतलं. आणि हे जी पूजेची सामग्री आहे ते पण एका कवरमध्ये घेऊन मी बॅगमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे पूजेची सामग्री एकत्र ठेवलेली आहे. आम्ही काशीला जाऊन आलो, तिथलं पाणी आहे ते रामेश्वरला सोडायचं असतं. काही नियम आहेत, काही हे रूल्स आहेत जे आपल्याला फॉलो करायचे, ते सगळं मी इकडे ठेवलेलं आहे बॅगमध्ये, म्हणजे पटकन भेटावं. ते सगळं करतच होते. तितक्यात दूध मी गरम करायला ठेवलेलं होतं, दूध उतू गेलेलं आहे. नंतर मी पुसून घेतलं आणि दिनेशला इकडं दूध पिण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे हळद आणि दूध पित असतो आजकाल. मी अगोदर म्हणत होते की दररोज हळदी पावडर टाकून दूध प्यायचं, पण नाही, पण त्याला आता समज आली की हळदी पावडर टाकून दूध पिण्याचे किती फायदे आहेत. तर ते <laughs> थोडंसं दूध पिलेलं आहे. म्हणलं चिवडा खा, पण दिनेशला अजिबात चिवडा आवडत नाही. म्हणत होता मम्मी मी रवा लाडू खाईन, शेंगदाण्याचे लाडू खाईन, पण चिवडा नाही खाणार. मी थोडंसं जास्तच बनवलं, कारण दिनेश घराकडे असणार आहे. तुम्ही विचारतही होता ताई, दोघंजण घरी आहे, जे कामाला मुलगा आहे तो पण घरी आहे, दिनेश पण आहे, तर दोघांना जेवण कोण देत आहे, कोण करून देत आहे? तर हॉटेलमधून आणून खात आहेत दोघंजण. कारण आता तसं झालं ना, मी अगोदर जेव्हा काशीला गेले होते तर सोनल घराकडे होती, त्यामुळे तितकं टेन्शन होतं. वेदिका पण येत होती, पण आता वेदिकाला एकटीला ये म्हणायचं मन झालं नाही, कारण एकटी मुलगी घराकडे, कारण दिनेश पण घरी राहत नाही आहे, कॉलेजला गॅरेजला इकडे तिकडे त्याचं फिरणं असतं, म्हणून तिला म्हणलं असू दे म्हणलं. आणि तिची कॉलेज पण आहे, तिला सुट्टी नाही आहे, तिचा अभ्यास वगैरे म्हणजे होत नाही आहे, कामाचा लोड पडेल एकटीला, म्हणून मी बोलवलेलं नाही आहे तिला. दिनेश तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि हो लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते.
आणि आज व्हिडिओ थोडासा व्यवस्थित येणार नाही माझा आवाज, कारण खूप सारा आवाज इथं आहे सगळ्यांचा, सगळ्यांची आपापली मीटिंग सुरू आहे, त्यामुळे त्यांचाच आवाज यामध्ये जास्त ॲड होत आहे, त्याबद्दल मी अगोदरच सॉरी म्हणत आहे. तर इकडं चिवडा मी सगळा म्हणजे छान गार झालेला आहे चिवडा, एका कवरमध्ये मी भरलेला आहे. 2 कवर तिकडे नेण्यासाठी मी पॅक केलेले आहेत आणि एका कवरमध्ये मी इथंच घालून ठेवणार आहे. म्हणजे दिनेशला नाही आवडत, पण जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो आवडीनं खातो, म्हणून मी त्याच्यासाठी इकडं बनवून ठेवलं. आणि लाडूचे 3-4 डबे मी केलेले आहेत, तर यामधले 3 डबे मी सोबत नेणार आहे लाडूचे, कारण लाडू कवरमध्ये नेईन तर ते फुटायची भीती असते, म्हणून मी डबेच नेणार आहे. आणि त्याला एक वेगळं मी पोतच केलेलं आहे, कारण बॅग वगैरे आता ह्या वस्तूला जमणार नाही, कारण मुरमुरे जे असतं म्हणजे काय ते चिवडा जे असतो ना ते जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ना त्याच्याच म्हणजे बॅग वगैरे घेतली तर पुरणार नाही आहे ती, म्हणून मी पोतच केलेला आहे. कारण जेव्हा आम्ही काशीला गेलेलो होतो ना तेव्हा खूप गोंधळ झाला, काही लाडू वगैरे नेलेले आम्हाला भेटलेच नाही आहेत. म्हणजे एक वेळा व्यक्ती गेला की त्याला थोडासा अनुभव येतो की कशा पद्धतीने बाहेर गेल्यानंतर कशा पद्धतीने काय काय वस्तू घ्यायच्या, म्हणजे पटकन आपल्याला भेटाव्या, हे पण खूप गरजेचं आहे. असं नाही की एकसारखं भरून नेलं आणि तिथं गेल्यानंतर भेटायचंच नाही, मग ते सगळं नुकसान होणार.
हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. बघू शकता वातावरण, पण हवेमुळे मी गेट बंद केलेलं आहे आणि पडदा पण लावलेला आहे, कारण मला आता बनवायची आहे भाकरी. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे 31 जुलै, म्हणजे या महिन्याची लास्ट तारीख आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत आहे 15 दिवसाचा आमचा टूर आहे. कुठं जात आहोत ते पण तुम्ही विचारत होता, अगोदर <laughs> लाईट ऑन करते. तर आम्हाला जायचं आहे म्हणजे देवस्थानी रामेश्वर, परत आता काय काय म्हणजे कुठले कुठले ज्योतिर्लिंग होतील, परत कुठं कुठं नेणार आहे तितकं मलाही माहिती नाही आहे, पण सगळेजण आता निघालेलो. जसं आम्ही प्रयागराजला गेलेलो होतो ना, म्हणजे 18 जणांचं म्हणजे एक ट्रॅव्हल्सच केलेली होती आम्ही, तसंच आता पण ट्रॅव्हल्सच केलेली आहे आणि सगळेजण आम्ही जात आहोत. तर मग आता जायचं म्हणल्यानं खूप सारी आवरावर असते. काल थोडंफार मी आवरलेलं आहे, कपडे वगैरे सगळं बॅगमध्ये ठेवलेलं आहे, कारण नंतर विसरतात त्या सगळ्या गोष्टी. तर हे सगळं आवरलेलं आहे. आता इथून पुढचं म्हणजे सुचतच नाही की काय करायचं आहे, मला <laughs> सुचतच नाही. नंतर खूप धावपळ होणार आहे, आता सुचत नाही पण जात वेळेस ना खूप धावपळ होणार आहे. तर दिनेशचं आवरून दिलेला आहे, तो जेवण केला, टिफिन घेऊन कॉलेजला गेलेला आहे. परत आमचा गुरुवारचा उपवास आहे. बाबांची आणखीन आंघोळ वगैरे झालेली नाही आहे, तर बाबांची आंघोळ वगैरे होईपर्यंत मी भाकरी करून घेते आणि सोबत नेण्यासाठीही मला भाकरी करायची आहेत, म्हणजे एक 10 ते 15 भाकरी ज्वारीच्या मला बनवायच्या आहेत. आणि बाकीचे तर मी खरेदीच घ्यायला सांगितलेलं आहे, जे रेडीमेड भाकरी येतात, कारण आपण घरी बनवलेले जे भाकरी असतात ना ते राहत नाहीत. आता पावसाळा म्हणजे वातावरण असं झालं, रिमझिम पाऊस सुरूच आहे, घरी बनवलेल्या भाकरी किती हडकवा काही करा व्यवस्थित राहणार नाहीत, म्हणून मी ते घ्यायला सांगितलेलं आहे. तर देवपूजा मी आज लवकरच केलेली आहे, बघू शकता ही आहे आजची देवपूजा. दूध आत्ता आलेलं आहे, दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि भजी मला बनवायची, त्यासाठी मी रात्रीच कडधान्य भिजत घातले, म्हणजे आवरे नव्हते संपलेले होते, आवरे नाही ते भजी टेस्टी होणार नाही, तर आवरे आत्ता मी उकळत्या पाण्यात भिजत घातलेले आहेत. बघू शकता एक तासामध्ये हे छान फुललेले आहेत. आणि हरभरे मात्र मी तांब्यात भिजू घातलेले होते रात्री, काही म्हणजे घाई गडबड असते ना, काही भेटतच नव्हतं, सगळे भांडे क्लीन केलेले होते मी, तर यामध्येच घातलं जे भेटलं तसं. तर हरभरे छान फुललेले आहेत. तर भजी बनणार आहे आणि मेथीची भाजी पाहिजे, याच्यासाठी मेथीची भाजी भेटलेली नाही, म्हणजे आणखीन मार्केट उघडलेलं नाही असं म्हणत होता, तिने जाऊन आलं.
तर म्हटलं बघूया आता कसुरी मेथी टाकून मी बनवणार आहे जे आहे ते. तर रवा लाडू वगैरे सगळं इथंच आहे. आणखीन हे बॅगमध्ये ठेवायचं आहे. चिवडा मी काल बनवला, आज भजी भाकरी हे बनणार आहे. परत बाकीचे सगळे आवरावर. तर बघूया आता काय काय होतं काय काय नाही आहे. थोडंफार व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. तर चला मग आता.